बरेच लोकांचे प्रश्न असतात की सर आम्हाला हद्दकायम मोजणी करायची आहे, पोट हिस्सा मोजणी करायची आहे, सरकारी मोजणी भरायची आहे आम्हाला, पण त्याची फी किती होणार आहे आणि कशा प्रकारे फी आकारली जाते, जी नियमित आहे, अति तातडी आहे, अति अति तातडी आहे आणि साधी मोजणी आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सगळ्या कॅटेगरी आहेत मोजणीमध्ये पण. आणि मोजणीमध्ये हद्दकायम आहे, पोट हिस्सा आहे, बिगर शेती आहे, भूसंपादन आहे, गुंठेवारी आहे, कोर्ट कम वाटप आहे, कोर्ट कमिशन आहे, जमीन प्रदान आहे आणि शासकीय मोजणी आहे, अशा प्रकारचे मोजणीचे प्रकार आहेत. तर प्रत्येक प्रकारामध्ये किती फी आकारली जाते आणि हद्दकायममध्ये साधी मोजणीला किती आहे, अतितातडीच्या मोजणीला किती आहे, अति अति तातडीच्या मोजणीला किती आहे, अशा प्रकारचे आजचा व्हिडिओ हा आपण तयार करणार आहेत. कारण की बऱ्याच लोकांचे प्रश्न ह्या व्हिडिओमधून सॉल्व्ह होणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर मोजणीबद्दल काही शंका असेल, मोजणी फीबद्दल, तर या व्हिडिओमध्ये तुमची शंका ही तुमची निघून जाणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया मित्रांनो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतो. तर ही वेबसाईट आहे, वेबसाईटला तुम्ही व्हिजिट केल्यानंतर ही महाराष्ट्र शासन महसूल विभाग भूमी अभिलेख विभागाची ही वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरच आपण सगळी गोष्ट माहिती आहे ती चेक करून देणार आहे. तुम्ही इथे बघत असतील ते मोजणी फी म्हणजे या वेबस भूमी अभिलेखच्या वेबसाईटवर वरच मी मोजणी फीचा हा पेज ओपन करून ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी या वेबसाईटवर आल्यावर आपल्याला इथे भूमापन लिहिलेलं आहे. तिथे नागरी भूमापन म्हणजे सिटी सर्वेची जर तुम्हाला फी काढायची असेल तरी तिथे तुम्ही काढू शकणार आहात. आणि भूमी अभिलेखची पण आपण भूमी अभिलेखची पहिली काढणार आहे, तर भूमापन आपण करून घ्यायचं आहे. इथे सर्वे नंबर, गट नंबर जो काय असेल तो तुम्हाला इथे करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे न्यू म्हणून आहे, तर न्यूमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यूमध्ये क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो काय नंबर असेल तो इथे टाईप करायचा आहे. इथे तुम्हाला त्याचं क्षेत्र किती आहे, इथे हे मोजणीचं क्षेत्र हे हेक्टरमध्ये दिलेलं असतं, तर हेक्टरनुसारच तिथे तुम्हाला टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे तुम्ही बघत असतील पन्नास गट नंबर आहे, एक हेक्टर हा क्षेत्र आहे त्याचं. आणि त्याच्यानंतर इथे मेन आपलं काम आहे ते इथे आहे. आता तुम्ही इथे मोजणीचे प्रकार बघितलं तर हद्द कायम आहे, पोट हिस्सा, बिगर शेती, भूसंपादन, गुंठेवारी, कोर्ट वाटप, कोर्ट कमिशन, जमीन प्रदान आणि शासकीय अशा प्रकारच्या ह्या मोजणीचे प्रकार आहेत. आणि जे कालावधी आहे तो इथे बघत असतील नियमित आहे, तातडी आहे, अति तातडी आहे आणि अति अति तातडी असे प्रकारे चार आहेत. तर चार प्रकारे आपण किती फी होणार आहे ते पण आपण इथे बघणार आहे. तर हद्द कायमचं पहिले आपण घेऊया, स्टेप बाय स्टेप सगळंच मी घेणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला तुमची जी शंका असतील त्या दूर हो होऊन जाणार आहे. तर हद्द कायममध्ये नियमित जी मोजणी आहे त्याची फी किती होणार आहे, तर इथे मी मोजणी फीवर क्लिक करतो. तर नियमित आहे म्हणजेच नियमित म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर तीन महिन्याची आता कॅटेगरी दिलेली आहे, तर हजार रुपये तुम्हाला एक हेक्टरपर्यंत तुम्हाला तिथे फी लागणार आहे. तर अशा प्रकारे नियमितचं झालं. तर नियमित नंतर तातडीची हद्द कायमचं असेल तर किती लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. दोन हजार रुपये तातडीला लागणार आहेत तुम्हाला. आणि अति तातडी आहे ती किती रुपये होणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो.
तीन हजार रुपये अतितातडीची मोजणी हद्द कायम जर तुम्ही भरत असतील एक हेक्टरला चार्ज हा तीन हजार रुपये लागणार आहे. आणि अति अति तातडी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला इथे बारा हजार रुपये मोजावे लागणार आहेत आणि ते पंधरा दिवसात तुमची मोजणी केली जाते. आता हद्द कायमचं झालं, आपण pot hissa mojani कश किती कालावधी आहे तो पण बघूया. pot hissa mojani आणि त्याच्यानंतर नियमित मोजणीचे किती लागणार आहे आणि ते आपल्याला पोट हिस्सा भरून घ्यायचा आहे. समजा दहा पोट हिस्सा आहे आपला, मोजणी फी किती लागणार आहे तर पाच हजार पाचशे रुपये तुम्हाला नियमित मोजणीसाठी इथे लागणार आहे. तर आपण पोट हिस्सा कमी करूया, बघूया कमी करून आपली मोजणीची फी ही कमी होते का. बरोबर, म्हणजेच एक पोट हिस्सा मागे तुम्हाला हजार रुपये फी लागणार आहे. जर इथे तुम्ही पोट हिस्सा वाढवत गेले, आता मी दहा लिहिलेलं तर ते इथे किती आलेलं साडेपाच हजार रुपये आले आलेलं, तर इथे आपण जरी दोन टाकलं, दोन पोटिस्से जर आपण मोजणार असतील तर मोजणीची फी किती लागणार आहे पंधराशे रुपये. म्हणजे कंपल्सरी एक पोटिस्सा जर तुम्ही मोजणी करत असतील तर हजार रुपये आहे आणि जर एका व्यतिरिक्त एक्स्ट्रा तुम्ही मोजणी पोटिस्साची मोजणी करणार असतील तर तिथे पाचशे रुपये एक्स्ट्रा तुमच्याजवळ आकारले जाणार आहेत. तर हे झाले नियमित मोजणीचे. आपण अतितातडीचे पण बघणार आहेत ह्याच्यातच. इथे बघा तुम्हाला हजार रुपये आहेत, तर नियमित झाली. त्याच्यानंतर तातडीची मोजणी आहे, त्याची फी आहे तुमची ती दोन हजार रुपये आहे एक एक पोटिसाची. अतितातडी जी आहे त्याची फी तीन हजार रुपये तुम्हाला आकारली जाणार आहे आणि अति अति तातडी आहे त्याची फी तुम्हाला बारा हजार रुपये, म्हणजेच जी हद्द कायम मोजणी आहे त्याच प्रकारे तुम्हाला पोटिसा मोजणीची फी आकारली जाणार आहे. आता पोटिसा मोजणीत एक लोकांची महत्त्वाची शंका आहे, ते पण मी तुम्हाला समजवतो की डायरेक्टली तुम्ही पोटिसा मोजणी नाही भरू शकत. पहिले तर तुमच्या हद्द कायम करावी लागतं, हद्द फायनल झाल्यानंतरच तुम्ही त्याच्यात पोट हिस्सा मोजणी करू शकता. लोकं काय करतात, डायरेक्ट पोट हिस्सा मोजणी भरण्यासाठी जातात, पण त्यांचं अतिक्रमण असतं किंवा लोकांनी त्यांचं अतिक्रमण केलेलं असतं, त्यामुळे त्यांचे पोट हिस्से होत नाही. तर अशा प्रकारे ही पोट हिस्साचं झालं. आता बिगर शेती आहे त्याचं पण आपण बघूया. बिगर शेती नियमित मोजणी मोजणी फी किती येतं ते बघूया. हजार रुपये पोट हिस्साच एकच आपण घेतलेला आहे. तातडीची मोजणी आहे त्याची फी येणार आहे ती दोन हजार रुपये आहे. म्हणजेच हे जे आपण मगाशी बघितलं पोट हिस्सा मोजणी त्याच प्रकारे ह्याची पण फी आकारली जाते बारा हजार रुपये. म्हणजे एक बिगर शेती जर तुम्हाला करायचं असेल तर हेक्टरी तुम्हाला अति अति तातडी भरत असतील तर बारा हजार रुपये फी आकारली जाणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहेत ती भूसंपादनचं आपल्याला काही गरज नाही आहे. जे आपल्याला कोर्ट वाटप आणि कोर्ट कमिशन ह्या दोन इम्पॉर्टंट मोजण्या आहेत तर त्या पण आपण बघणार आहेत. तर गुंठेवारी बघूया पहिले.
गुंठेवारीमध्ये जर तुम्ही साधी मोजणी नियमित भरायला गेले तर मोजणी फीवर जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला सेम आहे हजार रुपये. त्याच्यानंतर जर तुम्ही तातडीची भरायला गेले तर तुमची फी आहे दोन हजार रुपये. त्याच्यानंतर अतितातडी जर भरायला गेले तर त्याची फी आहे तुमची तीन हजार रुपये आणि अति अति तातडीची जर तुम्ही मोजणी भरत असतील तर बारा हजार रुपये तुमची फी होणार आहे. आता आपण कोर्ट लोकांचे जास्तीत जास्त ह्याच्यात मला प्रश्न आलेले आहेत की कोर्ट वाटपसाठी किती कालावधी लागतो आणि त्याची फी किती आकारली जाणार आहे. तर कालावधीचं निश्चित नसतं, कारण की कोर्टाच्या हेअरिंगवर आणि कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून असतं तुमचा कालावधी किती लागणार आहे. पण त्याची फी किती आकारली जाते ते मी तुम्हाला कोर्ट वाटपचा जो रकाना आहे तो आपण बघूया. कोर्ट वाटप आणि अतितातडी म्हणजे कोर्टमध्ये तुम्ही जर बघितलं तर दोनच आहेत. आता द्रुतगती हा अजून ॲक्टिव्ह झालेला नाही आहे. अतितातडी आणि अति अतितातडी हे कोर्ट वाटपमध्ये आकारली जाते फी. तर आपण अतितातडी घेऊया आणि पोट हिस्सा आता एक तर वाटप होणार नाही, समजा त्याच्यात चार वाटप होणार आहेत तर मोजणी फी आपली जी पडणार आहे ती आपल्याला साडेसात हजार रुपये आपल्याला तिथे भरावे लागणार आहे. तर एका जर फक्त एक भरत असतील तर किती फी आकारली जाते ते पण बघूया. तीन हजार रुपये म्हणजे तीन हजार रुपये कंपल्सरी आहे. कोर्ट वाटप जर तुम्ही मोजणी भरणार असतील तर तुम्हाला तीन हजार रुपये ही कंपल्सरी मोजणीची फी आहे. आणि जर तुम्ही त्याच्यानंतर वाढत जात असतील, समजा चार पोटीसे आहेत वाटप होणार आहेत चार लोकांच्या, तर तिथे साडेचार हजार रुपये पर प्लस एक्स्ट्रा होणार आहेत तुमचे, बरोबर. त्याच्यानंतर त्याच्यातच अति अति तातडीची जर तुम्ही कोर्ट वाटप भरत असतील तर तिथे तीस हजार रुपये इथे बघत असतील तीस हजार रुपये तुमचे आकारले जाणार आहेत. आणि कंपल्सरी मोजणी फी किती आहे, कंपल्सरी मोजणी फी तुमची आहे ती जी सेम सगळ्यांना आहे त्याचप्रमाणे बारा हजार रुपये तिथे आकारली जाणार आहे. ही झाली कोर्ट वाटपचं. आणि आता आपण घेणार आहे ती कोर्ट कमिशन मोजणी, म्हणजेच कोर्टा थ्रू आपण मोजणी आणतो. म्हणजे एखादा सह हिस्सेदार जर मोजणी होऊनच देत नसेल आणि जर आपल्याला मोजणी कोणत्याही परिस्थितीत करायची असेल तेव्हा आपल्याला कोर्टाची मदत घ्यायची असते आणि कोर्टा थ्रू आपल्याला कोर्ट कमिशन मोजणी आणायची असते. तर त्याच्यासाठी फी किती आकारली जाते, तर कोर्ट कमिशनमध्ये पण अतितातडी आणि अति अति तातडीच दोनच प्रकार आहेत. इथे तुम्ही बघितलं जर अतितातडीची मोजणीची फी ही तीन हजार रुपये जशी कोर्ट वाटपची आहे त्याचप्रमाणे कोर्ट कमिशनची सुद्धा तीन हजार रुपये ही कंपल्सरी मोजणीची फी आहे. आणि अति अति तातडी जर आपण घेतली तर अति अति तातडी ही तुम्हाला पडणार आहे ती बारा हजार रुपये, म्हणजे नॉर्मल मोजणी सारखंच आहे, त्याच्यात काय फरक नाही आहे. पण ह्याच्यामध्ये साधी आणि जी नियमित आणि साध तातडीची मोजणी आहे ती कॅन्सल आहे आणि याच्यात अति तातडी आणि अति अति तातडीची मोजणी ह्याच्यात ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे हे सगळं मोजणीचं मी तुम्हाला या व्हिडिओ थ्रू समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी तुमच्या अजून काही शंका असतील तर नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांवर पर्यंत किंवा तुमचे जे काही ग्रुप असतील त्याच्यात तुम्ही नक्कीच शेअर करा, जेणेकरून लोकांना सगळीच माहिती मिळावी. कारण की कसं असतं की मोजणी फी ही माहिती नसल्या कारणाने लोकं घाबरतात मोजणी करण्यासाठी की एवढा मोठा नंबर आहे, आमची मोजणीमध्ये जाम जास्त फी आकारली जाईल. पण जर तुम्ही नियमित मोजणी भरत असतील तर तुम्हाला हजार रुपये फक्त प्रति हेक्टरी तुमचं चार्जेस लागणार आहे. आणि जसं हेक्टर वाढत जाणार आहे, हद्द कायम मोजणीबद्दल मी बोलतो, तसे तुमच्या फक्त पाचशे रुपये त्याच्यात ॲड होत जाणार, सॉरी हजार रुपये ॲड होत जाणार आहेत. तर अशा प्रकारची ही माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.